रात्रीचे 11 वाजले होते. मी काकूच्या घरी तिच्या मुलीच्या बर्थडेला गेलो होतो. त्या गुलाबी साडीवर खूपच सुंदर दिसत होत्या. सगळे गेल्यावर मी एकटाच अजून तिथेच थांबलो होतो. मुलगी पण झोपली होती. काकू फरशी पुसत होत्या. मी त्यांच्याकडे एकटक बघू लागलो. काकू काम आवरून माझ्याकडे आल्या आणि माझ्या सोन्या बघून म्हणाल्या, रोहन, कधी कुणाला सुंदर वेळेचा अनुभव दिला का? मी नाही बोललो. आता काकू एकदम प्रभावी झाल्या होत्या. त्या म्हणाल्या, रोहन, उद्या येताना सोबत पॉकेट घेऊन ये. मी उद्या तुला नवीन काहीतरी दाखवणार आहे. ते तू स्वप्नात पण बघितलं नसणार. मित्रांनो, मी रोहन आहे आणि मी गावातून शिक्षण पूर्ण करून मला मुंबईला एका मोठ्या कंपनीतून जॉब ऑफर आला होता. पण प्रश्न एक होता की मुंबईला जाऊन राहायचं कुठे? मग बाबांच्या लक्षात आलं की त्यांचा मित्र आहे जो मुंबईला आहे. बाबांनी त्यांच्याशी विचारपूस केल्यावर एक फ्लॉट खाली आहे असं त्यांनी सांगितले. बाबांनी माझ्या जेवणाची सोय सोसायटीतच एका काकूकडे करून ठेवली होती. त्याच काकूकडेच रूमचीही चावी होती. 2 दिवसांनी मी मुंबईला आलो आणि काकूंना फोन केला. काकू चावी घेऊन फ्लॉटकडे निघाल्या. मी फ्लॉटच्या बाहेर उभा होतो. थोड्याच वेळात काकू तिकडे आल्या. काकूंना बघून मी भारावून गेलो, कारण ती खूपच सुंदर होती. त्याचं वय जवळपास 35-36 वर्ष असेल. गोरा रंग आणि भरलेलं व्यक्तिमत्व. ती 25 वर्षाची मुलीसारखी दिसत होती. मी अशी काकू पहिल्यांदाच बघत होतो. तिला बघता सोन्याचा दमच निघत नव्हता. आम्ही एकमेकांची ओळख करून घेतली आणि फ्लॅट उघडून आत गेलो. खोलीची अवस्था बघून मी डोक्याला हात मारला. अरे बापर, हे काय? आता हे साफ कोण करणार? काकू हसून म्हणाल्या, घाबरू नकोस, मी मदत करते तुला. असे बोलून काकूंनी घरी जाऊन झाडू आणला. सोबत त्याची मुलगीसुद्धा आली. तिचं नाव रिया. ती पण काकूसारखी सुंदर होती. काकू आणि मी कामाला लागलो. काकूंनी साडी कमरेला कोचलं आणि काम करू लागली. समोरचं दृश्य पाहून मी भारावून गेलो. मी त्यांच्याकडे एकटक बघू लागलो.
त्यांचं भरलेलं व्यक्तिमत्व बघून मला ती हाताने अनुभव घेण्याचं मन झालं. माझं कामावर लक्षच लागत नव्हतं. माझं लक्ष फक्त तिच्याकडेच होतं. मी विचार करत होतो की तिचा नवरा तिला कसं सुंदर वेळेचा अनुभव देत असेल. माझ्या मनात वेगवेगळे प्रश्न येत होते. जवळजवळ एक तासाने आमचं काम पूर्ण झालं. काकू म्हणाल्या, चल आम्ही निघतो, आता संध्याकाळपासून तुला जेवणाची सोय होईल. असे बोलून काकू निघून गेल्या. मी दरवाजा बंद करून बाथरूममध्ये गेलो. काकूंना आठवून हतबल करू लागलो. तेव्हा माझ्या मनात शांती मिळाली. 2-3 दिवस मी काकूंना रोज बघून हतबल करू लागलो. त्या दिवशी डबा घेऊन दुपारी रिया घरी आली होती. मी तिला विचारलं, मम्मी कुठे गेल्या? रिया बोलली, आज माझा वाढदिवस आहे, मम्मी तयारीला लागल्या आहेत आणि तुला सुद्धा संध्याकाळी जेवायला घरी बोलावलं आहे. हे ऐकून मी खूप खुश झालो आणि संध्याकाळची आतुरतेने वाट पाहू लागलो. संध्याकाळी 8 वाजता काकूचा फोन आला. फोनवर ती म्हणाली, अरे रोहन येतोय ना वाढदिवसाला, रियाने सांगितलं नाही का तुला? मी हो म्हणून तयार होऊन त्यांच्या घरी पोचलो. काकू आज गुलाबी साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या. मी काकूकडे बघून बोललो, काकू तुम्ही आज काय सुंदर दिसता. काकू हसल्या आणि माझ्या पाठीवर थाप देऊन म्हणाल्या, चल काही बोलू नकोस, मी काही एवढी सुंदर नाही, ये आत. त्यांच्या घरात सर्व शेजारी पाजारी आले होते. मी कुणाला ओळखत नव्हतो म्हणून एका कोपऱ्यात बसलो आणि काकूंना शोधू लागलो. काकू किचनमध्ये होत्या. मी किचनमध्ये गेलो आणि म्हणालो, काकू तुम्हाला काय मदत लागली असेल तर मला सांगा. काकू म्हणाल्या, बरं झालं तू आलास. एवढं बोलून काकू वेफर्स पॉकेट उचलायला खाली वाकल्या आणि त्यांचं व्यक्तिमत्व मला दिसलं आणि ते पाहून माझी भावना दाटून येऊ लागली. काकूंनी वर नजर टाकली आणि माझ्याकडे बघून स्माईल दिली. रोहन काम कर आता, नंतर दाखवते तुला काय बघायचं आहे ते. असं बोलून त्या हसल्या. मी तर खूपच घाबरलो. काकू असं का बोलल्या की नंतर तुला मी दाखवते. मी विचार करत स्तब्ध उभा राहिलो. माझी भावना दाटून आली होती. तेवढ्यात काकू तिकडे आल्या आणि म्हणाल्या, अरे बघतोस काय, या प्लेटी सगळ्यांना दे. हो हो म्हणत मी किचनच्या बाहेर गेलो. काकूचं लक्ष माझ्या भावनेकडं होतं. माझी भावना मस्त दाटून आली होती.
आणि मला इथे हतबल करण्यासाठी जागा पण नव्हती. मला काही समजत नव्हते. बघता बघता सर्व शेजारी जेवण करून निघून गेले. मी पण काकूकडे गेलो आणि मी पण जातो असं म्हणालो. काकूने मला सांगितलं की जेवण करून मग जा आणि तेव्हाची गोष्ट ही आठवण करून दिली. मी सोफ्यावर जाऊन बसलो. काकूंनी आवराआवरण करायला सुरुवात केली. सर्व काम उरकून आम्ही जेवायला बसलो. जेवताना माझं लक्ष काकूच्या व्यक्तिमत्वावर होतं. मी जेवत जेवत काकूंना बघतो हे त्यांना कळालं. काकू माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसू लागल्या. अरे रोहन, जेव आता, बस झालं मला बघणं. मी जेवून उठलो आणि काकूचं लक्ष माझ्या दाटून आलेल्या भावनेकडं गेलं. मी जायला निघत होतो. मला वाटलं आज पण हातानेच हतबल करून दिवस काढावा लागेल. इतक्यात काकूने मागून आवाज दिला, अरे थांब जरा, तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी थांबलो. ठीक आहे बोल. मी सोफ्यावर बसलो आणि काकू जेवण संपवून रियाला झोपायला गेली. मी काकूला इशारा करून बाथरूमला गेलो. आत काकूंनी त्यांचे कवर सुकत ठेवले होते. ते माझ्या कवरपेक्षा दुप्पट मोठे होते. मी हळूच बाथरूमच्या दरवाजाची कडी लावली आणि कवर घेऊन भावनेवर घासू लागलो. काकू बाहेर येतील या भीतीने मी लवकरच बाहेर आलो. आता काही नको, घरी जाऊन हतबल करेन हा विचार करून सोफ्यावर बसलो. जवळजवळ अर्धा पाऊण तासाने काकू रियाला झोपून बेडरूमच्या बाहेर आल्या आणि बाथरूमकडे गेल्या. त्यांना कळून चुकलं की त्यांची कवर बाथरूममध्ये नाही. काकू येऊन माझ्या बाजूला बसल्या. काकूचं व्यक्तिमत्व माझ्या नजरेसमोर होतं. काकूचं लक्ष माझ्या भावनेकडं होतं. माझी भावना पूर्ण दाटून आली होती. काकूंना कळालं की त्यांची कवर माझ्याकडे आहे. काकू म्हणाल्या, बोल आता. मी म्हणालो, काय? काकू म्हणाल्या, मन भरलं का मला बघून? नसेल तर सांग तसं. मी आता घाबरलो. मला वाटलं माझं बघणं काकूंना आवडलं नाही की काय. मी म्हणालो, अगं नाही काकू, असं काही नाही. काकू माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघत होत्या. काकू बोलल्या, खरं सांग, काय बघतोस तू माझ्यात? लाजू नकोस, खरं काय ते सांग. मी काही बोललो नाही. आणि हो, माझी व्यक्तिमत्वाची कवर कुठे आहे? मी मान खाली घालून बोललो, काकू खरंच तुम्ही रागवणार नाही.
अरे नाही रे, रागवणार कसं? मी उभा राहिलो आणि काकूची कवर बाहेर काढली. काकू म्हणाल्या, अरे काय हे रोहन, तुला शोभतं का हे? काकूंनी खोटा राग करून मला बोललं, तू असा नजरेने बघतोस मला, अरे तुझं वय किती, काहीतरी भान ठेव. काकू माझ्यावर राग पाणी घेऊन चिडल्या, पण राग खोटा होता हे मला माहीत नव्हतं. मी काकूंना सॉरी सॉरी म्हणत मान खाली करून सोफ्यावर बसलो. यापुढे नाही होणार असं, मी घाबरून बोललो. तसं काकू येऊन माझ्या बाजूला बसल्या आणि माझा हात पकडून बोलल्या, रोहन मला खरं बोल, मी तुला आवडते? मी हो म्हणालो. माझ्यात तू काय बघतोस? मी खोलून बोललो, काकू मला तुम्ही फार आवडता, तुमच्या मिठीत येण्याचं मन करतं. काकू हसल्या आणि मला पापी दिली. मी लगेच काकूंना मिठी मारली. काकूंनी मला लांब केलं. मी बोललो, काय झालं काकू? त्या माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघू लागल्या आणि मग त्यांनी भावना मोकळी केली आणि म्हणाल्या, रोहन कुणाला सांगू नकोस प्लीज. मी म्हणालो, अगं नाही काकू. हे बोलून मी काकूंच्या व्यक्तिमत्वाचा हाताने सुंदर अनुभव घेऊ लागलो. काकूही प्रभावी झाल्या. मग मी माझी भावना मोकळी करून काकूंना बोललो, काकू तुम्ही मला सुंदर वेळेचा अनुभव द्या ना. मग 5-10 मिनिटांनंतर मला पण काकूची एकटेपणाची भूक समजून गेली आणि मी पण तिच्या गालावरून हळूच हात फिरवला. ती शहारली. तिचे श्वास वेगात वाढायला लागले. तिचा गळाचा खालचा भाग खालीवर होऊ लागला. मी लगेच पापी घेऊ लागलो. तिने डोळे बंद केले. आता ती सुद्धा मला प्रतिसाद देऊ लागली. तिलाही खूप दिवसापासून हे सर्व सुख मिळणार होते, म्हणून ती अधिकच शहारत गेली. एक हाताने तिचे सुंदर व्यक्तिमत्वाला स्पर्श करू लागलो. ती प्रभावित होऊन चुळबुळ करायला लागली. हा खेळ 10 मिनिट चालला. ती माझी भावना बघून म्हणाली, रोहन कधी कुणाला सुंदर वेळेचा अनुभव दिला का? मी नाही बोललो. आता काकू एकदम प्रभावी झाल्या होत्या. मी जे काही बोलेल काकू ते करायला तयार होत्या. पण मी काकूंना सुंदर वेळेचा अनुभव देण्याच्या आधीच घरची घंटी वाजली. आम्ही दोघं घाबरलो. मी काकूंना विचारलं, आता कोण असेल? काकू दचकून म्हणाल्या, काका असतील, उठ लवकर आणि तयार हो.
काकू तयार होऊन दरवाजा उघडला. बघतो तर दरवाजाबाहेर काका उभे होते. मी तर खूप घाबरलो. काका म्हणाले, अरे रोहन, तू इथे काय करतोस? मी म्हणालो, अरे काका, रियाचा वाढदिवस होता ना, म्हणून मदत करायला आलो होतो. काकूनी मला जेवायलाही घरी बोलावलं होतं. काका म्हणाले, छान छान, जेवलास का तू? मी म्हणालो, हो काका, जेवलो आणि तोंड गोड केलं. काका म्हणाले, म्हणजे? मी म्हणालो, अहो गोड म्हणजे केक खाल्ला. एवढं बोलून मी काकूकडे बघितलं आणि हलकी स्माईल देऊन डोळा मारला. काकूंना घाम फुटला होता. मी काकांना बोललो, काका चला मी येतो. एवढं बोलून मी दरवाजाच्या पुढे उभा राहून काकूकडे बघितलं. काकूंनी इशारा केला, तू चल पुढे, मी कॉल करते. हे ऐकून माझ्या जीवात जीव आला. मी माझ्या घरी गेलो. माझी भावना दाटून आली होती. मी काय करू का नको हे मला कळेना. मी घराचा दरवाजा उघडाच ठेवला होता, काकू लगेच येतील या आशेने. जवळपास अर्धा पाऊण तास झाला, काकू काय येत नव्हत्या. मी दरवाजा बंद केला आणि सोफ्यावर बसून हतबल करू लागलो. माझीकडे अवस्था बिकट होत होती आणि काकू तिकडे काकांना जेवण वाढत होत्या. मला आता राहवत नव्हतं. मी काकूंना फोन केला. त्यांनी माझा फोन कट करून सायलेंटवर केला. मी आता नाराज झालो. मला वाटलं काकूंना सुंदर वेळेचा अनुभव देण्याचा प्लॅन कॅन्सल झाला. तिकडे काकूंची अवस्था बिकट झाली होती. काकूंना काही करून मला भेटायचं होतं. इतक्यात काकूंना टेबलवर पडलेला केकचा डबा दिसला. काकू मनातून खुश झाल्या आणि बोलल्या, अरे बापरे, हा वेडा डबा इथे सोडून गेला. काकू म्हणाल्या, अहो मी रोहनला डब्बा देऊन येते. काकू भरभराट चप्पल घालून माझ्या घरी आल्या. मी त्यांची वाट बघत सोफ्यावर बसून काकूंच्या आठवणीत हतबल करत बसलो होतो. इतक्यात काकूंनी दरवाजा वाजवला. मला माहीत होतं काकूच असतील. मी तसाच दरवाजा उघडला. काकूंना बघून माझ्या मनात एक वेगळाच प्रभाव आला. काकूंनी आत येऊन दरवाजा बंद केला. माझी अवस्था बघून काकू एकदम प्रभावित झाल्या, कारण मी माझी भावना मोकळी करून हतबल करत होतो. मग मी काकूंना बघून पापी द्यायला लागलो. काकूंच्या व्यक्तिमत्वाचा हाताने सुंदर अनुभव घेऊ लागलो. तेवढ्यात काकूंनी मला बाजूला केलं. काकू म्हणाल्या, रोहन थांब जरा, धीर धर, यांना झोपून मी तुझ्या घरी येते. तोपर्यंत जागा राहा आणि दरवाजा उघडा ठेव. मी म्हणालो, अगं पण आता काय करू?
मग काकूंनी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर अनुभव दिला आणि म्हणाल्या, मी येते. एवढं बोलून काकू निघून गेल्या. घरी गेल्यावर काकू म्हणाली, अहो तुम्हाला जेवायला वाढू का हो? काका म्हणाले, हो लवकर वाढ. काकू किचनमध्ये जाऊन काकांना ताट भरून जेवण वाढून घेऊन आल्या. काका जेवायला बसले. काकू काकांना बोलल्या, अहो तुम्ही जेवा, मी फ्रेश होऊन येते. काकाचं जेवण झालं होतं. काकांना एक घाणेरडी सवय होती, जेवून सिगारेट ओढायची. काका बाल्कनीत उभे राहून सिगारेट ओढत होते. काकूंनी हे बघून बेडरूममध्ये गेल्या आणि दरवाजा आतून बंद केला. रिया झोपली होती. काकू आरशासमोर उभा राहिल्या. आज तर रोहन वेडा होणार आणि माझी पण सुंदर वेळेचा अनुभव घेण्याची इच्छा आज पूर्ण होईल, असं बोलून काकू हसल्या आणि लाजल्या. कारण 10-12 वर्ष काकांनी काकूंना सुंदर अनुभव दिला नव्हता. थोड्या वेळाने काका आले आणि झोपले. काकू वाट बघू लागल्या. काका झोपले की 20-25 मिनिटांनी घोरायला लागले. काकूंना वाटलं आता रस्ता मोकळा झाला. काकू हळूच उठून बाहेर जाताच काकांचा फोन वाजला. काकूंनी कपाळाला हात मारला आणि खाटेवर झोपल्या. काकांचा डोळा उघडला. काकांनी फोन उचलताच ते झटकन उठून बसले. काकू घाबरल्या, अहो काय झालं, का उठलात? काकांनी फोनवर बोलून फोन ठेवला. काकू म्हणाली, काय झालं हो? काका म्हणाले, काही नाही, मित्राचं ॲक्सिडंट झालं. काकू म्हणाली, कसं? काका म्हणाले, काही नाही, पिऊन गाडी चालवत असतील. मी जाऊन येतो हॉस्पिटलमध्ये. तू झोप आणि हो, दरवाजा लावून घे, मी सकाळी परत येईन. हे ऐकून काकू खुश झाल्या. काकूंनी काकांचे कपडे काढून दिले. काका कपडे घालून निघाले. आता काकूंना रान मोकळं झालं. काकू फोन घेऊन बाल्कनीत आल्या. काकांना सोसायटीच्या बाहेर जाताच काकूंनी मला कॉल केला, रोहन घरी ये लवकर आणि हो तुझं घर लावून ये. हे ऐकून मी लगेच घर बंद करून काकूकडे आलो. काकूंनी दरवाजा उघडाच ठेवला होता. मी लगेच आत आलो आणि काकूंना मिठी मारली. काकू म्हणाली, अरे हो हो, आधी रिया झोपली का बघू दे, तू बस मी येते. काकू बेडरूममध्ये गेल्या. रियाला झोपलेलं बघून काकूंनी दरवाजा बाहेरून बंद केला आणि माझ्या बाजूला येऊन बसल्या. मला आता काय करू काय नको असं झालं. काकूंनी मला मिठी मारली आणि पापी द्यायला लागली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो.
काकू उठल्या आणि बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग काकू पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, काकू काय दिसताय तुम्ही. माझी भावना आता दाटून आली होती. काकू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून काकूनी मला उठवलं आणि हात पकडून किचनमध्ये घेऊन गेल्या. किचनमध्ये आधी सतरंजी तयार होती. मी तिला सतरंजीवर पारलं आणि त्याचे व्यक्तिमत्व बघू लागलो. काकू बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळचा अनुभव, का तरफतोस? मग माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटांतच काकूनी जीवनातून रंग सोडला आणि काकू बोलल्या, रोहन थांबू नको, सुंदर वेळचा अनुभव देत राहा. मित्रांनो, काकूंना 12 वर्षानंतर हा सुंदर वेळचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळचा अनुभव देत राहिलो आणि काकू मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, काकू माझं होणार आहे. काकू म्हणाल्या, तू थांब नको, जीवनात रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी गोळी घेतली आहे. पण काकूंना सुंदर वेळचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मला कळालंच नाही. तरीही मी सुंदर वेळचा अनुभव देतच होतो. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली. मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हलचल वाढवत होती. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं. ते क्षण जवळ येत माझा बाण फुटला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोळे एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं. काकूच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसांवरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, खरंच विजय, आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर काकू असल्यावर मलाही आता कसलीच फिकर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच तुझ्यासारखी काकू असणं म्हणजे खूप भाग्य लागतं.
खरंच काकू, मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी काकू मिळाली. मित्रांनो, त्या रात्री काकूंसोबत घालवलेला सुंदर वेळेचा अनुभव माझ्या मनात कोरला गेला. पण त्या रात्रीनंतर काहीतरी विचित्र घडायला सुरुवात झाली, ज्याने माझं आयुष्य बदलून गेलं. मी त्या रात्री माझ्या फ्लॅटवर परतलो. सकाळचे 5:30 वाजले होते. सूरज बाहेर यायला तयार होता आणि माझं मन अजूनही काकूंच्या आठवणीत रममाण झालं होतं. पण त्या क्षणापासून माझ्या आयुष्यात एक रहस्यमय वळण लागेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी घरी पोचलो, दरवाजा उघडला आणि आत येऊन सोफ्यावर कोसळलो. माझी अवस्था थकलेली होती, पण मनात एक वेगळीच ऊर्जा होती. मी फोन हातात घेतला आणि काकूंना मेसेज टाकला, काकू, काल रात्र अविस्मरणीय होती. पुन्हा भेटूया ना? पण काकूकडून काही रिप्लाय आला नाही. मी थोडा अस्वस्थ झालो, पण विचार केला, कदाचित काका घरी असतील म्हणून त्या मेसेज बघायला वेळ मिळाला नसेल. मी फोन बाजूला ठेवला आणि डोळे मिटून त्या सुंदर अनुभवाच्या आठवणीमध्ये हरवून गेलो. सकाळी 9 वाजता माझी झोप मोडली. माझ्या फोनची रिंग वाजत होती. मी डोळे चोळत फोन उचलला. समोरून काकूंचा आवाज आला, पण त्या घाबरलेल्या वाटत होत्या. रोहन, तू घरीच आहेस ना? कृपया सांग, तू कुठे आहेस? काकूंच्या आवाजात एक भीती होती, जी मला कधीच ऐकायला मिळाली नव्हती. मी गोंधळलो आणि म्हणालो, हो काकू, मी घरीच आहे. काय झालं? तुम्ही ठीक आहात ना? काकूंनी थरथऱ्या आवाजात सांगितलं, रोहन, काहीतरी भयंकर घडलंय. काकांचा फोन बंद आहे आणि ते सकाळी परत आलेच नाही. मी त्यांच्या मित्राला फोन केला, ज्याचं ॲक्सिडेंट झालं होतं, पण त्याने सांगितलं की त्याला काहीच झालं नाही आणि काकाही हॉस्पिटलमध्ये भेटायलाच आले नव्हते. माझ्या पोटात गोळाच आला. काय? काका हॉस्पिटलला गेले नव्हते? मग रात्री ते कुठे गेले? मी काकूंना शांत करायचा प्रयत्न केला. काकू, घाबरू नका. कदाचित काकांचा फोन डिस्चार्ज झाला असेल. तुम्ही पोलिसांना फोन केलात का? काकू म्हणाल्या, नाही, अजून नाही. पण मला खूप भीती वाटते. रोहन, तू येशील का इथे? मला एकट्याने कसं तरी होते. मी लगेच तयार झालो आणि काकूंच्या घरी पोहोचलो. काकू दरवाजाजवळ उभ्या होत्या. त्यांचा चेहरा पांढरा फडक पडला होता. रिया अजूनही झोपली होती, त्यामुळे काकूंनी मला हॉलमध्ये बसवलं. काकूंनी सांगितलं, काल रात्री काकांनी मला सांगितलं होतं की त्यांचा मित्र रवी हॉस्पिटलमध्ये आहे. पण मी आज सकाळी रवीला फोन केला तेव्हा त्याने सांगितलं की त्याचं ॲक्सिडेंट झालंच नाही आणि काकांनी त्याला रात्री फोनही केला नव्हता. मी विचारात पडलो, काका खोटं का बोलले आणि ते कुठे गेले? मी काकूंना विचारलं, काकू, काकांचा फोन ट्रॅक करायचा का? कदाचित त्यांचं लोकेशन मिळेल. काकूंनी होकार दिला आणि आम्ही काकाचा फोन ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला, पण फोन बंद होता आणि लोकेशन मिळालं नाही. माझ्या मनात शंका येऊ लागली, काहीतरी गडबड आहे. काकूंनी मला सांगितलं की काकांचं काही दिवसापासून वागणं विचित्र होतं. ते रात्री उशिरा घरी यायचे, कुणाशी तरी फोनवर हळू आवाजात बोलायचे आणि कधीकधी त्यांच्या कपड्यांना एक विचित्र वास यायचा, जसं काही केमिकलचं. मी काकूंना विचारलं, काकू, काकांची कुणाशी दुश्मनी होती का किंवा त्यांना कुणाची भीती वाटत होती का? काकूंनी डोकं हलवलं. मला काही माहीत नाही रोहन, पण मला आता खूप टेन्शन येतंय. मी काकूंना धीर दिला आणि म्हणालो, काकाचा फोन ट्रॅक करायचा प्रयत्न करतील. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली जी ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले, काकांचं नाव मोहन पाटील आहे ना? आमच्या रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव काही संशयित लोकांच्या यादीत आहे. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आम्हाला कळाले आहे की त्याने एका मुलीला फिरवायला नेऊन तिकडून एका कड्यावरून ढकलून दिले आहे आणि ती मुलगी मेली आहे. तिच्या बदल्यात त्याला अटक केलं आहे. आता तो सुटू शकत नाही. त्याला खूप मोठी शिक्षा झाली आहे. हे ऐकून काकू तर पूर्णपणे शॉक झाल्या. त्या म्हणाल्या, नाही, हे खोटं आहे. माझा नवरा असं काही करू शकत नाहीत. पण पोलिसांनी सांगितलं की त्यांच्याकडे काही पुरावे आहेत आणि ते तपास करत आहेत. त्यांनी आम्हाला घरी जायला सांगितलं आणि काकांबद्दल काही माहिती मिळाली तर कळवायचं वचन दिलं. घरी परत येताना काकू शांत होत्या. मला त्यांच्यासाठी वाईट वाटत होतं. पण माझ्या मनात एक प्रश्न घोळत होता. काका खरंच गुंतले होते का? आणि जर ते होतेच तर त्यांचं गायब होणं यांच्याशी जोडलं गेलं होतं का? त्या रात्री मी माझ्या फ्लॅटवर परतलो. काकूंनी मला सांगितलं होतं की त्या रियाला घेऊन त्यांच्या माहेरी जाणार आहेत, कारण त्या एकट्या घरी राहायला घाबरत होत्या.
मी घरी पोचलो आणि माझा फोन चेक केला. काकूंचा मेसेज आला होता, कृपया सावध रहा, मला वाटतंय काहीतरी भयंकर घडतंय. मी काकूंना रिप्लाय केला, काकू तुम्ही काळजी करू नका, मी सावध राहीन, तुम्हीही स्वतःची काळजी घ्या. पण माझं मन शांत नव्हतं. रात्रीचे 11 वाजले आणि मला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. मेसेजमध्ये फक्त एवढंच लिहिलं होतं, जास्त हुशारी करू नकोस, तुझ्यात आणि काकूमध्ये काय घडलं आम्हाला सर्व माहीत आहे. आणि मला एक व्हिडिओ व्हॉट्सअपवर पाठवला. तो व्हिडिओ पाहून माझी पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भाग 2 लिहा. धन्यवाद.